प्रत्येक आई-वडील आपल्या लेकराबाळांना मोठं व्हावं, खूप यशस्वी व्हावं, आपल्यापेक्षाही खूप नाव कमवावं यासाठी ते वाटेल ते करायला तयार असतात. एकीकडे दबाव आणतात आणि दुसरीकडे सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा द्यायला तयार असतात. एवढंच नाही तर पैशानं, ओळखीनं नोकरी लावतात किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी खूप प्रयत्न करतात. कारण त्यांना वाटते की आपले लेकरं बाळं आपल्यापेक्षाही खूप मोठे व्हावे, आपण जे भोगलं त्यांना ते भोगायला लागू नये आणि म्हणून सर्व काही करायला ते तयार असतात. खरं तर अशा प्रकारचे लेकरं बाळं फार लवकर यशस्वी होतात, मोठे होतात, कारण त्यांना सगळ्या सुखसुविधा मिळतात, पूर्ण आईवडिलांची साथ भेटते आणि त्यामुळं लवकर जरी यशस्वी होत असले तरी हे सुखी आणि समाधानी नसतात. आणि म्हणूनच जगामध्ये खूप यशस्वी झालेले, खूप मोठे अधिकारी झालेले त्यांनीही आत्महत्या केलेल्या आहेत. असं का घडते? ज्यावेळी असे यशस्वी लोक आत्महत्या करतात त्यावेळी सामान्य लोक परेशान होतात. त्यांना वाटते मला याला काय झालं, यानं काऊन आत्महत्या केली? कारण लोकांना सगळं सुख सुविधा हे वरून दिसते, आत त्याच्यामध्ये काय द्वंद्व चाललं, तो काय परेशान आहे हे कोणालाही कळत नाही. आणि म्हणून लोक तर्क वितर्क काढतात, अफवा पसरतात. त्या आत्महत्येमागचं खरं कारण काय आहे कोणालाच कळत नाही. कारण यशस्वी म्हणजे काय? एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी झाले, परंतु ते क्षेत्र तुमच्या मनासारखे जर नसेल तर तुम्ही तिथं मनासारखं काम करू शकत नाही. तुमचं टेन्शन वाढते, तुम्हाला त्रास होते आणि ते तुम्हाला सहन होत नाही. तुमची सहनशक्तीच राहत नाही ते काम करण्याची. ती सहनशक्ती का नसते? कारण जेवढ्या टेन्शनमध्ये श्रीमंत माणूस आत्महत्या करतो तेवढं टेन्शन तर गरीब माणसाला रोजच असते. आणि म्हणून जे लोक खूप संघर्षातून, खूप अपयशातून यशस्वी होतात ते जीवनामध्ये कधीच आत्महत्या करत नाहीत. कारण जेवढ्या लवकर माणूस सगळ्या सुख सुविधा मिळाल्यामुळे लवकर यशस्वी होतो तेवढाच तो कमजोर होतो. आणि म्हणून जीवनामध्ये अपयश येणे फार महत्त्वाचं आहे. कारण की यशस्वी जीवन जगायचं असेल तर तुम्हाला अपयश येणे फार महत्त्वाचं. कारण अपयश हे संघर्ष करायला शिकवते, अहंकार येऊ देत नाही, मदत करायला शिकवते, जिद्द निर्माण करते, सहनशीलता वाढवते. अपयश नसेल तर तो माणूस मजबूत होऊ शकत नाही. कारण की अपयश हे काय पैसे देऊन किंवा ट्युशन लावून अपयश येत नाही. तो जीवनामध्ये तुमचा संघर्ष करताना ते अपयश येत राहते आणि त्यातूनच मार्ग सापडत राहतात आणि माणूस मजबूत बनत राहतो. आणि म्हणून लेकरा बाळांना सगळ्या सुखसुविधा देऊन कमजोर करू नये. त्यांना सगळं आयतं दिलं की त्याची किंमत राहत नाही, त्याचं महत्त्व कळत नाही. एवढंच नाही तर ते लवकर यशस्वी होतात, परंतु त्यांना त्रास काय असतो हे माहीत होत नाही.
संघर्षातून मार्ग कसे काढायचे हे त्यांना कळत नाही. परेशानी काय असते आणि त्या परेशानीतून जीवन कसं जगायचं याचं त्यांना ज्ञान मिळत नाही. आणि म्हणून ते लवकर यशस्वी जरी झाले तरी यशस्वी जीवन ते जगू शकत नाहीत. लवकर यशस्वी होणं हे महत्त्वाचं नाही, तर यशस्वी जीवनसुद्धा जगता आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी त्याला जितक्या अडचणी येतील, जितक्या परेशानी होतील, जितका त्रास होईल, त्याच्यातून तो सोन्यासारखा असा तापून सुलाखून एक मजबूत कणखर माणूस होतो. आणि म्हणून सगळ्या सुखसुविधा देणं हे माझ्या मते चुकीचं आहे. कारण लवकर यशस्वी जरी झालं आणि त्याला जर ती सहन करण्याची त्याच्यात शक्ती नसेल आणि थोडा त्रास झाला आणि त्या त्रासातून त्यानं जर टोकाचं पाऊल उचललं तर एवढी मेहनत, एवढे कष्ट इतक्या दिवस घेऊन त्याला एवढं मदत करून तो जर लवकर आत्महत्या करत असेल तर अशा जीवनाला काय अर्थ? त्यापेक्षा अयशस्वी असला तरी चालेल, पण यशस्वी जीवन जगणं, सुख समाधानानं जीवन जगणं फार महत्त्वाचं आहे.